अमृत महोत्सव शेतकरी सन्मान म्हणून गाव पातळीवरील शेतीविषयक काम करणाऱ्या वयोवृद्ध शेतकऱ्यांची दखल घेऊन पंचायत समितीच्या कृषी पंचायत विभागाकडून 11 शेतकऱ्यांचा शेतीविषयक कृषी संवादिनी शाल, श्रीफळ व आंबावृक्ष भेट देऊन विविध अधिकारी पदाधिकारी यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पंचायत समितीच्या सभापती कुसुम चौधरी उपस्थित होत्या, तर प्रमुख पाहुणे म्हणून गटविकास अधिकारी पंकज भोयर, उपसभापती युवराज खडतकर, कृषी अधिकारी अनिल आदेवार, युवराज जंगले, MV Chandurkar मंचावर उपस्थित होते. देवळी तालुक्यातील पाथरी, विजय गोपाल अडेगाव, इंझाडा, नाचनगाव, वापगाव, आंजी, गुंजखेडा, नांदोरा, डफरे इत्यादी गावातील वयोवृद्ध शेतकऱ्यांना आमंत्रित करण्यात आले असता या वयात सत्कार बघून शेतकरी भावनिक झाले होते. शेती आईचे कष्ट केल्याने जीवनात सुख, शांतता, समृद्ध व जगण्याचे बळ मिळत असल्याचे शेतकऱ्यांनी मत व्यक्त केले. कार्यक्रमाचे संचालन विस्तार अधिकारी आकाश राठोड यांनी केले. कार्यक्रमाला पंचायत समितीतील सदस्य अशोक इंगळे, दिलीप अग्रवाल, शंकर उईके, किशोर गवाडकर, स्वप्नील खडसे, विद्या बुजाडे, दुर्गा मडावी, आरती इंगोले, साधना मोर यांच्यासह पंचायत समितीतील अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.
तो जर सर्वसाधारण पद्धतीनं जर मिळाला तर निश्चितच लोक करतील. कारण आज मजुराची म्हणजे मजुरांनी कास्तकारांची दुर्दशा फार फार वाईट आहे. कारण इकडे मेटाचा रोज राहते, बाकीच्या तिकडे पैसा पैसा एवढा जाते अमाप का पूर्वी जात नव्हता, एवढा पैसा जात नव्हता. आज त्यांना गाडी घोड्या करून म्हणजे गाडी सांगून त्याच्यात न्यायचं, कापूसही त्याच्यामध्ये आणायचा, तुम्हीच उचलायचा आणि कास्तकारांनी न्यायचा, अशा प्रकारचं झालं. म्हणजे कास्तकार खूप त्याच्यामध्ये जरीश येऊन राहिला आणि त्याच्यामुळं अशी नॅचरली शेती जर करत असताना कुठे ना कुठेतरी या गोष्टीला आळ घातला पाहिजे आणि सरकारने जे ठरवून दिलेले निकष आहेत त्या निकषाप्रमाणे जर शेती केली तर निश्चितच आपल्याला त्यामध्ये फायदा होईल आणि शेतीमध्ये नफा जास्त मिळेल.
अश्विन शहा, Vidarbha news, PULGAON.